नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? चला तर आज मस्त मुखवास रेसिपी कशी बनवायची ते बघणार आहोत. अत्यंत पाचक असा मुखवास कसा बनवायचा अगदी योग्य प्रमाणामध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी पन्नास ग्रॅम ओवा घेतला आहे, साधारणतः अर्धा वाटीचं प्रमाण घेतलं आहे. तर आता सर्वात आधी आपण एका वाटीमध्ये पा पाव ग्लास पाणी घालून घालूया आणि यामध्ये दोन चमचे मी काळं मीठ घालते आहे. काळं मीठसुद्धा पचनासाठी अत्यंत योग्य आहे, फायदेशीर असतं. काळ्या मिठाने पचन खूप छान होतं. तर इथं दोन चमचे मी काळं मीठ घातले आणि वाटी आता या पाण्यामध्ये आपण ओवा घालून ओवा साधारणतः पाच दहा मिनटासाठी भिजत ठेवायचा, जेणेकरून जो मिठाचा जो खारटपणा आहे तो त्या ओव्यामध्ये उतरेल. तर आता इथं आपण ओवा थोडा वेळ पाच दहा मिनटासाठी ओवा पाण्यामध्ये भिजत ठेवूया. हे बघा, इथं छान आता ओवा भिजवून घेते आहे. तोपर्यंत ओवा भिजतो तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर इथं मी एक वाटी तीळ घेतली आहे. साधारणतः ही तीळ शंभर ग्रॅम वजनी प्रमाणाचे आहे. आता कढईमध्ये तीळ घालून छान मंद आचेवर तीळ चटके बसेपर्यंत भाजून घ्यायची. तीळमध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असतं, फायबर असतात आणि अँटीऑक्सिडंटसुद्धा खूप जास्त प्रमाणात असतं आणि तीळमुळे सुद्धा पचन छान सुधारतं, हाडे मजबूत होतात आणि त्वचेसाठी सुद्धा अगदी त्वचेलासुद्धा निरोगी ठेवतात. तर आता तीळ इथं छान खरपूस अशी भाजून घेतली आहे. अगदी खूप कलर चेंज करायचा नाही, फक्त खरपूस अशी तीळ आपण भाजून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी तीळ मस्त भाजली गेली आहे. खूप जास्त भाजली गेली तर ती खायला असं जळल्यासारखी लागते, म्हणून फक्त थोडीशी खरपूस आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता तीळ एका ताटामध्ये काढून छान अशी पसरवून घ्यायची, जेणेकरून त्याच्यामध्ये वाफ कोंडली जाणार नाही आणि ती मऊ पडणार नाही. हे बघा, छान अशी मस्त पसरवून घेऊया. आता इथं मी एक वाटी बडीशेप घेतली आहे. बडीशेपसुद्धा शंभर ग्रॅम आहे वजनी प्रमाणामध्ये. आणि आता बडीशेपसुद्धा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. खूप असा कलर चेंज करायचा नाही. बडीशेपमध्ये पण खूप जास्त प्रमाणात फायबर असतात, व्हिटॅमिन सी असतं आणि वजन नियंत्रण ठेवण्यासाठी सुद्धा बडीशेप उपयुक्त ठरते. आणि मेन म्हणजे बडीशेपमुळे सुद्धा पचन छान सुधारतं. तर पचन सुधारण्यासाठीच आपण हा मुखवास तयार करणार आहोत, म्हणून सगळ्या ज्या मी पदार्थ सांगणार आहेत त्या सगळ्यांमुळे सुद्धा पचन सुधारतं.
आणि असा हेल्दी असा आपला हा मुखवास बनवून तयार होतो. आणि बघा इथं बडीशेपसुद्धा आपली मस्त चटके बसेपर्यंत भाजून घेतली आहे. अधूनमधून हाताने सुद्धा चेक करत राहायचं की गरम झालं की नाही, चटके बसले की नाही. हे बघा छान असे बडीशेपला चटके बसलेत आणि खूप असा कलर चेंज करायचा नाही, खूप आपलं काळपट करायची नाही आहे बडीशेप, खरपूस भाजून घ्यायची आहे. आणि बडीशेपसुद्धा छान अशी पसरवून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये वाफ तयार होणार नाहीत आणि ते मऊ पडणार नाहीत, खरपूसच आपल्या ठेवायचे आहेत. आणि आता इथं मी घेतली आहे शंभर ग्रॅम धनाडाळ, म्हणजे एक वाटीचं प्रमाण घेतलं आहे. एक वाटी धनाडाळ घेतली. धनाडाळसुद्धा मस्त भाजून घ्यायची. आता धनाडाळ ही आधीच भाजलेली असते, त्याच्यामुळे आपण काही सेकंदासाठीच ती भाजून घेऊया, खरपूस होईपर्यंत फक्त आपण तिला भाजून घेऊया. हे बघा छान अशी धनाडाळसुद्धा भाजून झाली की आपण ताटामध्ये काढून घेऊ आणि ही सुद्धा पसरवून घ्यायचं. आणि आता आपण घेऊया जवस. तर जवस किती हेल्दी आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एक वाटी जवस घेतली आहे, वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम आहे. आणि जवसमुळे कंबर दुख दुखणं जे असतं ते कमी होतं, हाडे मजबूत होतात, पचन सुधारतं, कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि फायबर खूप जास्त प्रमाणात फायबर असतात. त्या प्रकारे जवससुद्धा हे आरोग्यासाठी सुपरफूडच मानलं जातं. तर जवस आवर्जून घाला. जवसचं प्रमाण थोडं जास्त ठेवलं तरी चालेल. आणि आता इथं सर्व जवस मस्त छान चटके बसेपर्यंत जवससुद्धा भाजून घेतलेत. ज जवसला भाजले गेलं की छान अशी चकाकी येते. जवसमध्ये जे तेल असतं ते बाहेर येतं आणि छान मस्त त्याला चकाकी येते. हे बघा इथं जवससुद्धा आपली भाजून झाली आहे. बघू शकता तुम्ही कलर किती चेंज झाला आहे त्याचा. आणि आता जवससुद्धा आपण काढून घेऊया आणि हे सर्व थंड होऊ देऊ आणि छान पसरवून घ्यायचं. आता मुखवास आपण जेवढा चांगला भाजू तेवढी त्याची चव छान खरपूस अशी मुखवासाची चव लागते. आता इथं पाण्यामध्ये आपण जो ओवा भिजत ठेवला होता मिठामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये, तो आता कढईमध्ये घालून छान त्यातलं पाणी आटेपर्यंत खरपूस भाजून घ्यायचा. हे बघा थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे तर ते सुद्धा मी त्यामध्ये घालतीये. हे बघा आणि छान आता हे पाणी आटेपर्यंत सर्व ओवा मस्त असा भाजून घ्यायचा खरपूस होईपर्यंत. आता ओवा हा किती फायदेशीर आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. गॅस, पोटफुगी अशा प्रकारचे प्रॉब्लेम जर तुम्हाला असतील तर बरेच जण नुसता ओवा खातात, तर अशा प्रकारे मुखवासामध्ये तुम्ही ओवा यूज करा. सर्दी खोकल्यावर सुद्धा ओवा आराम देतं. बऱ्याचदा काय होतं जेव्हा ज्या बाळंतिणीसाठी हा मुखवास बनवला जातो तेव्हा ओवा खाऊन त्याची फुंकर बाळाच्या कानामध्ये दिली जाते, जेणेकरून त्याचं पचन छान होईल, पोटफुगी होणार नाही, गॅसची समस्या होणार नाही, म्हणून ओव्याचे फुंकर बाळाच्या कानामध्ये मारली जाते. तर अशा प्रकारे ओवासुद्धा खूप अत्यंत फायदेशीर आहे. पोटातले जंत कमी करण्यासाठी सुद्धा ओवा अत्यंत उपयोगी ठरतो. तर बघा इथं ओवा मस्त छान असा पाणी आटेपर्यंत, खरपूस होईपर्यंत ओवा भाजून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण सर्व जे जिन्नस भाजून घेतले होते ते पुन्हा एकदा कढईमध्ये टाकून ओव्यासोबत छान एक मिनटासाठी भाजून घेऊया, जेणेकरून जे मीठ आहे काळं मीठ ते सर्व पदार्थांना लागेल आणि त्याची छान अशी चव येईल. हे बघा, साधारणतः एक मिनटं मी इथं सर्व जिन्नस मिक्स करून घेते कढईमध्येच. आणि आता इथं गॅस बंद करून आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देऊया. हे बघा, मस्त मीठ, त्याचं जे काळं मीठ आहे ते सर्व पदार्थांना लागलं गेलं पाहिजे. आणि इथं आपला हा पाचक मुखवास बनवून तयार आहे. आता हे सर्व जिन्नस एका ताटामध्ये काढून थंड करून घ्यायचे, पूर्ण थंड होऊ द्यायचे, गरम गरम डब्यामध्ये भरायचे नाही, नाहीतर ते मऊ पडतील, खरपूस राहणार नाही. तर साधारणतः दीड दोन महिने हा मुखवास छान टिकतो. बाळंतणीसाठी सुद्धा तुम्ही हा मुखवास बनवू शकतात किंवा रोज तुम्ही जेवणानंतर सुद्धा खाल्लं तरी छान असं पचन होईल. तर नक्की हा मुखवास बनवून बघा. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.